निवासस्थान रायगडवरती त्याचे काय नाव होते मग इतिहासकाराने हे का लपवून ठेवले तर याचा सरळ सरळ अर्थ होतो जात मग ही जात काय तर जात ही म्हणजे माझी जात श्रेष्ठ का तुमची जात श्रेष्ठ अरे कोणाची जात श्रेष्ठ कोणाची जात श्रेष्ठ नाही आहे छत्रपती शिवाजी महाराजाचे जे निवासस्थान होते त्या निवासस्थानचे नाव होते नागनाकवाडा मग आता हा नागनाकवाडा कुणाचा तर नागनाक हे कोण होते तर नागनाथ हे पूर्वी बुद्धिष्ट होते आणि हे बुद्धिस्टांचे सरनेम आहे नाग नाग ही उपाधी ही बुद्धिष्टांच्या नाख, नावाच्या पुढं लागते अठराशे अठरामध्ये सुद्धा नाक नावाचे आमचे जे पूर्वज आहेत महार पूर्वज ते नाक आहेत आणि तेच नाग जे आहेत तेच नागवंश आहे मग इतिहासकाराने हे नागनाकवाडा जे निवासस्थान महाराजाचे लपवून ठेवले सर्व नमूद केले पण नागनाकवाडा हे इतिहासकाराने लपवून ठेवला तर ह्याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आमची जात किती शेट आहे हे असा होतो आणि उईत ह्याच्यामध्ये की इतिहासकाराने जे नागना हो। हे नागनाकवाडा जे महाराजाचे निवस्थान जी लपवून ठेवण्याचे जे कार्यस्थान केले कारण पूर्वी शूद्राला ना लिहिण्याचा अधिकार होता न वाचण्याचा अधिकार होता तर पूर्ण इतिहास यांनी स्वतःच्या बाजूने लिहिला की आम्ही किती महान आहोत हे दाखवण्यासाठी पण मित्रांनो गोष्ट अशी आश, अशी की इतिहास जो आहे ना तो स्वतःला प्रकाशामध्ये तो आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आज नाही उद्या नाही भविष्य फ्युचर ही पूर्ण इतिहास जो आहे ना स्वतःला उजडत आणण्याचा प्रयत्न करतो